विचारमंच शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज 30 डिसेंबरपासून राज्यभर शेतकरी संवाद यात्रा सत्याग्रह आंदोलनासोबतच बेमुदत धरणे आंदोलनाला देखील सुरुवात झालेली आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय, प्रांत कार्यालय, तहसील कार्यालय या ठिकाणी सत्याग्रह आंदोलन एक एक दिवसाचं त्या ठिकाणी करावं. राज्य सरकारने राज्यातल्या शेतकऱ्यांना सरसकट संपूर्ण कर्जमुक्ती द्यावी या संदर्भात जो काही निर्णय जाहीर केलेला आहे तो सरकारने अंमलबजावणी करावी. कारण शरद जोशी विचारमंच शेतकरी संघटनेच्या माध्यमातून राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना संपूर्ण कृषी पंपाची वीज बिल मुक्ती ही संघटनेने न्यायालयाच्या माध्यमातून मिळवून दिलेली आहे. यासोबतच राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनाने आम्ही कर्ज वीज बिल मुक्ती राज्य सरकारने दिली, आम्ही सरकारचं अभिनंदन केलेलंच आहे. परंतु आता शेतकऱ्यांना सरसकट संपूर्ण कर्जमुक्ती दिल्याशिवाय संघटना स्वस्थ बसणार नाही. संघटनेच्या माध्यमातून ज्या काही समविचारी 26-27 संघटना आहेत त्या सर्व संघटनांच्या वतीनं हे आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल. शेतकऱ्यांना सरसकट संपूर्ण कर्जमुक्तीनंतर राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या सर्व शेतमालाला बेस रेट, गॅरंटी, हमी भाव, उत्पादन खर्च हा मिळाला पाहिजे, तो त्यांनी लागू करावा. आणि त्यानंतर म्हणजे जसं की केंद्र सरकारने कांद्यासाठी एक परिपत्रक काढले 2410 रुपये प्रति क्विंटल, त्याच्या खाली यायचं नाही, त्याच्या वर बोली बोला. ज्याला कांदा खायचा आहे तो खाईल, ज्याला नाही खायचा आहे तो दुसरं काय खाईल, आमचं काहीच म्हणणं नाही. आम्ही देखील काजू बदाम किंवा जे काही महागाच्या वस्तू आहेत त्या आम्ही महाग म्हणतही नाही आणि महाग झाले म्हणून आम्ही बोंबलतही नाही. खाणाऱ्यांनी देखील त्यांचं डोकं ठिकाणावर ठेवावं, कारण शेतकऱ्यांनी जर पिकवलं नाही तर राज्य आणि केंद्र सरकारची अन्न सुरक्षा धोक्यात येईल आणि अन्न सुरक्षा धोक्यात आल्याच्या नंतर सरकारच्या सर्वच व्यवहारावरती त्याचा गंभीर परिणाम होईल. म्हणून संघटनेच्या वतीने पुन्हा पुन्हा विनंती आहे की ज्या मागण्या केल्या आहेत या मागण्या लेखी स्वरूपात केलेल्या आहेत, उच्चस्तरीय बैठक लावावी संघटनेच्या सोबत आणि जे आदेश न्यायालयाने दिलेत त्याची अंमलबजावणी राज्य सरकारने करावी. अन्यथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाप्रमाणे आम्हाला देखील शेतकऱ्यांना सुखाने आणि सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे, आम्ही तो मिळवून दाखवू आणि जर सरकारने दिला नाही तर आम्हाला तो घ्यावा लागेल, हा इशारा संघटनेच्या वतीने.
शरद जोशी विचारमंच शेतकरी संघटनेचा विठ्ठल पवार राजे तुम आगे बढ़ो, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
पवार साहेब तुम आगे बढ़ो, पवार साहेब.
हम तुम्हारे साथ हैं.